आज आम्ही सर्वजण सर्वपक्षीय कृती समिती म्हणून आज मोहननगर असेल, चिंचवड स्टेशन असेल, रामनगर, दत्तनगर, विद्यानगर परिसरातून आम्ही सगळ्याच जण आलेलो आहे. काही आज नवीन डीपी तयार झालेला आहे, त्या डीपीमध्ये सर्वसामान्य लोकांची घरं बाधित होत आहेत. आमची सर्वांची मागणी एवढीच आहे की जिथं आवश्यक नाहीये तिकडे तुम्ही आत्ता ज्या डीपीमध्ये जे रस्ते आलेले आहेत, खरं म्हणजे मोहननगरमध्ये तीन डीपी रस्ते जे टाकलेले आहेत ते खरं म्हणजे त्याची आवश्यकताच नाहीये. आत्ताच्या डीपीच्या अनुसराने ते सगळं बाधित होत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या सर्वांचं जर का घर उद्ध्वस्त होत असेल त्यासाठी आम्ही इथं आज विरोध करण्यासाठी आलेलो आहे. तसंच संघवी केसरी कॉलेज असेल तर परशुराम चौकापर्यंत जो छत्तीस मीटरचा रस्ता करण्यात आलेला आहे, तर खरं म्हणजे ह्या रस्त्याची आवश्यकताच नाहीये. आज जे जे मोठे रस्ते आहेत, जिथं टेल्को रोड असेल किंवा संघवी केसरी कॉलेजच्या समोरचा रस्ता आहे तो बघितला गेला तर तो पण चोवीस मीटरचा रस्ता नाहीये. तर हा इंटरनल रस्ता आपल्याला छत्तीस मीटरचा कशासाठी हवा आहे, ज्या कारणाने तिथले लोक बेघर होणार आहेत. आणि आत्ताच्या मोहननगर असेल, रामनगर असेल, यामध्ये दोन तीन मोठे मोठे मंदिर आहेत, ते त्या त्यांचं सगळं नुकसान होणार आहे आणि ते पाडलं जाणार आहे. तर त्या आमच्या सगळ्यांचं एकच मत आहे की जे काही नियमाने जे काही डीपीमध्ये तुम्हाला रस्ता करण्यात येईल, ते बारा मीटर असो किंवा तो छत्तीस मीटरचा रस्ता असो, तर आमची सगळ्यांची मागणी एवढीच आहे की आपल्या लोकांची घरं कशी वाचवता येईल हेच आम्ही प्रयत्न करतोय. आणि आयुक्ताला आम्ही पण ह्याच दृष्टिकोनातून भेटणार आहोत पुढे जाऊन. आणि जसं राजू दुर्गे असतील, मारुती भापकर असतील यांनी सांगितलं, आमच्या अर्जाची दखल जर का दखल घेतली नाही तर यापुढं पिंपरी चिंचवडमध्ये आणि आमच्या रामनगर, विद्यानगर, दत्तनगर आम्ही मोठं जन आंदोलन निर्माण करू आणि याचा विरोध करू.